सरकार टिकल्यास उद्योगासह मंत्रालय सुद्धा गुजरातला जाईल आदित्य ठाकरे यांची सरकारवर टीका राज्यातील असंविधानिक शिंदे फडणवीस पवार सरकारच्या कृपाशीर्वादाने राज्याचे मंत्रालय गुजरातकडे गेल्यास आश्चर्य वाटू नये असा हल्लाबोल शिवसेनेचे नेते युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी सरकारवर केला आहे कोल्हापूर दौऱ्यावर आलेले ठाकरे पत्रकारांशी बोलत होते संविधानाच्या चौकटीत न्याय केल्यास चाळीस गद्दार अपात्र होतील उशिरा मिळालेला न्याय हा अन्याय असतो असं सांगत आदित्य ठाकरे यांनी संविधानाच्या चौकटीत न्याय केल्यास चाळीस गद्दार बाद होऊन अपात्र होतील असा विश्वास व्यक्त केला या प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर स्वतःचं नाव खराब करून न घेता महाराष्ट्र हिताचा निर्णय घेतील याचा फैसला सुद्धा होईल असंही ठाकरे यांनी सांगितलं आहे दरम्यान आदित्य ठाकरे यांच्या या दोन दिवसीय दौऱ्यात कोल्हापूर लोकसभा आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचं चित्र स्पष्ट होणार का याची चर्चा आहे इंडिया देशभक्त पक्षांची आघाडी आहोत देशाला वेगळ्या वाटेवर नेण्याचं मनसुबे आहेत ते तोडण्यासाठी आलेले आहोत आम्ही येथील दोन्ही जागा जिंकू असा विश्वास आदित्य ठाकरे यांनी व्यक्त केला आणि परिवार फोडून भाजपने काय मिळवलं केंद्र आणि राज्यातील सत्तेचा गैरवापर करत राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना पक्ष फोडून भारतीय जनता पक्षाला काय मिळालं याचा त्यांनी विचार करावा सत्तेसोबत गेलेल्या चाळीस आमदारांचे कारकिर्द तर संपुष्टात आली आहे ते पुन्हा निवडून येऊ शकत नाही मात्र ते सत्ता मिळाल्याचा आनंद व्यक्त करत आहेत हे कशासाठी असा प्रश्न पडायला हवा लवकरच निवडणुकीत राज्यातील जनता भाजपला जागा दाखवेल असंही ठाकरे यावेळी म्हणाले ब्युरो रिपोर्ट तेज मराठी न्यूज जिल्हा दौऱ्यावर आहे कोल्हापुरातून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात फिरवतो आपण पाहताय की आता आत्ताच्या घडीला गेले दोन वर्ष महाराष्ट्रात भयंकर अन्याय होत चाललेला आहे खरं पाहायला गेलं तर जे उद्योग जे रोजगार आपल्या राज्यात यायला पाहिजे होते ते त्यांच्या आवडत्या राज्यात पलीकडे पाठवत आहेत आणि अनेक गोष्टी अशा आहेत आपल्या राज्यामध्ये जे तयारच बनून पण अजून उद्घाटन झालेली आहे सांगायचा मुद्दा हाच आहे आता पुण्यावर येताना देखील मी पाहत होतो पुणे इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे तिथे नवीन टर्मिनल बिल्डिंग ही चार महिने तयार आहे तरी देखील तुझं उद्घाटनासाठी वेळच नाही मिळाली तर ते उद्घाटनासाठी वेळ नाही एमटीएचएल उद्घाटनासाठी वेळ नाही परवा आम्ही दिघा रेल्वे स्टेशनला गेलेलो आठ महिने ते रेल्वे स्टेशन तयार आहे लाईट चालू आहे सगळं म्हणजे वीज बिल भरत आहेत कॉन्ट्रॅक्ट पण नेमलेले आहेत पण कुठेही हे उद्घाटन झालेलं नाही म्हणजे आपण नक्की महाराष्ट्रावर एवढे अन्याय का सहन करतोय हा प्रश्न आणि आज मी तरुणांना हा हेच प्रश्न विचारायला आलोपासून जबाबतंत्र वापरलं जाते मला वाटतं ह्याच्यात आता कोणालाही कोणाची भीती वाटत नाही आपण पाहताय की ईडी सीबीआय आयटी हे एनडीएचे जे घटक घटक दल राहिलेले आहेत ते जे जे सत्यासोबत उभे राहतात आणि सत्तेच्या विरोधात लढतात त्यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही लढत राहू कारण आम्ही सत्याच्या बाजूनेत सत्यमेव मेवे जयते, ह्याला महत्व आहे आपल्या देशात सत्ता मी व जयतेला नाही उद्या निकाल येईल तो येणार थोडं भांडू नका ना जे निकाल येणार आहे तो येणार आहे पण काय जे घडलेलं आहे अध्यक्ष स्वतः मुख्यमंत्र्यांच्या भेटीला एक तर घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या भेटीला जातात म्हणजे न्यायमूर्ती आरोपींच्या भेटीला गेल्यात असं होतं कधी मी ऐकलं नव्हतं की वर्षा बंगल्यावर असं काही सेटलमेंट करायला ते नवादाचे जे अध्यक्ष म्हणून अध्यक्ष महोदय आहेत ते गेलेले आहेत मुख्य गोष्ट ही जर ट्रायब्युनल वर तुम्ही काम करत असताना जज म्हणून तुम्ही काम करत असताना जी एक शनी ज्युडिशियल पॉवर असते त्याच्यात तुम्ही असं करू न शकत तर आम्हाला काही फरक पडणार नाही अजित आहेत असं गिरीश महाजन म्हणतात आता हे जे गद्दार त्यांच्या बाजूने गेलेले आहेत त्यांनी ह्याच्यावर विचार करावा त्यांचं राजकीय करिअर संपून दोन पक्ष फोडून आणि मग एक परिवार फोडून काय नक्की भाजपने मिळवलं या राज्यासाठी हा प्रश्न पडतोच ना म्हणजे माझं माझं जे दुःख आहे ते हेच आहे सत्ता गेल्याचं दुःख नाहीये तुम्ही जर सरकार चोरलेलं आहे पक्ष चोरलेला आहे पक्ष फोडलेला आहे हे सगळं करून जर तुम्ही माझ्या महाराष्ट्रातल्या तरुण तरून, तरुणींना नोकरी देऊ शकत नाही रोजगार उपलब्ध करून देऊ शकत नाही इकडचे सगळे उद्योग वेदांत फॉक्सकॉन एअरबस टाटा मेडिकल डिवाईस पार्क बल ट्रक पार्क मला वाटतं टेस्टला पण आता जाईल महानंदाचा तिथे जाण्याचा प्रयत्न आहे आणि मग वर्ल्ड कप फायनल पण जर तुम्ही अहमदाबादला पाठवली मग इकडचं सरकार तुम्ही काबीज का केलं आणि लोकशाही का मारली हा प्रश्न आहे आज आपण माझा नोकर भरतीत पण घोटाळा झालाच आहे तो उघड झालाय तरी भरती सुरू करतायत म्हणजे दोनशे पैकी काय दोनशे चौदा मार्क मिळालेत कोणातरी हे सरकार जसं बनवलं तसं हे सगळं चाललंय प्रकार पण राग ह्याच गोष्टीचा ना की नक्की मग तुम्ही काय मिळवलं ह्या चाळीस गद्दारांचे करिअर तर संपवलेत ते पुन्हा निवडून येऊ शकत नाहीत बाद तर होणार पण त्यानंतर आनंद साजरा करायचा की चला हे बाद झाले आता पुढच्या बाद करायला निघू हे हा राजकीय प्रकार एवढा घाणेडं राजकारण कधी मी आयुष्यात पाहिलं नव्हतं मला वाटतं आपण पण कधी पाहिलं नसाल आता की महाराष्ट्रातले जे प्रोजेक्ट आहेत मोठे ते पूर्ण आहेत मात्र त्याचं उद्घाटन झाले नाही आज व्हायब्रंट गुजरात सुरू झालंय हे सगळं झाल्यानंतर ते महाराष्ट्रात आपली उद्घाटनाला सुरुवात होणार आहे पण अजून एक आहे बुलेट ट्रेनची जागा आपल्या बीकेसी मध्ये महाराष्ट्रातल्या बीकेसी मध्ये जी काही जागा होती ती फुकट दिली आहे बुलेट ट्रेनला पण टोल एमटीएच लावलाय म्हणजे आपण महाराष्ट्रातले जर नागरिक असू तर तुम्ही पैसे भरा पण आम्हाला सगळं फुकट पाहिजे अध्यक्ष अध्यक्षांच्या आदेक्षा, सगळ्या अपात्र भूमिकेसंदर्भात अध्यक्षांची काय भूमिका आहे आपण गेल्या काही दिवसापासून बघत असतो तो मात्र आता काही तास उरलेले आहे तुम्हाला अपेक्षा आहे का अध्यक्षांकडून न्याय मिळेल अपेक्षा तर दीड वर्ष त्यांनी एवढं खेचल्यानंतर न्याय काय मिळेल जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड हेच आहे पण नक्की जर तुम्ही पाहिलं तर दोन इथे प्रकार होऊ शकतात एक आहे जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला लिहून दिलेलं आहे त्याप्रमाणे गेलं तर चाळीस गद्दार हे बाद झाले पाहिजेत पण जे भाजपला संविधान लिहायचंय आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलायचंय त्याप्रमाणे गेले तर आम्ही बाधू पण मुख्य गोष्ट हीच आहे की हा प्रश्न नुसतं आमच्याबद्दल नाही नुसतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबद्दल नाही जग बघत आहे की ज्या जगात आपण भारताला लोकशाही म्हणून मानतो त्या भारतात आता लोकशाही आणि संविधान टिकणार की नाही ह्याचं लक्ष सगळ्या जगाचं आपल्या महाराष्ट्रावर आहे आणि स्वतःचं नाव खराब करून घेणार नाहीत ही माझी अध्यक्षांकडून अपेक्षा आहे कारण काल तर त्यांनी तसं केलेलं आहे प्रत्येक पाऊल स्वतःची बदनामी करायची महाराष्ट्राची बदनामी करायची एवढा असा प्रकार मी कधीही आधी पाहिला नो उद्धव मुख्यमंत्री असताना बुलेट ट्रेन शिंदेचं सरकार आल्यानंतर हे भूसंपदाची प्रक्रिया ही पूर्ण होते आहे नाही मला वाटतं अजून एक गोष्ट ते करतील की सर हे सरकार टिकलं जे टिकणार नाही पण टिकलं तर मंत्रालय देखील सुरत किंवा अहमदाबादला हलवते खरंतर दिल्लीमध्ये आज महाविकास आघाडीच्या जागा वाचपा संदर्भातली बैठक होते काय तोडगा निघेल असं वाटतंय वाटत आम्ही इंडिया आघाडी जी आहोत ती देशभक्त पक्षांची आघाडी आहोत देशाला भलत्या वाटेवर नेण्याचे जे मनसुबे आहेत ते तोडण्यासाठी आम्ही एकत्र आलेलो आपण पाहत असाल आम्ही संविधान बदलू देणार नाही लोकशाही मारू देणार नाही म्हणून आम्ही सगळे अनेक वेगळ्या वेगळ्या राज्यातून वेगळ्या वेगळ्या विचाराचे पक्ष देशाची लोकशाही वाचवायला आलेलो मला वाटतं आपण पाहताय आम्ही महाविकास आघाडी म्हणून इंडिया आघाडी म्हणून नक्की आहे दोन्ही जागा जिंकू मात्र एक मिनिट लेफ्ट राईट लेफ्ट राईट झोतो ना मी तुम्ही अध्यक्ष मोदय सरकार मला माझ्यापर्यंत आलेले नाही आहेत जे निष्ठावंत आहेत ते आमच्या सोबत आहेत आणि चांगलं काम करत आहेत जे निष्ठावंत आपण पाहताय आम्ही पुढे घेऊन जाऊ जागा बघा आता आम्ही जाणार नाही आता आम्ही सगळे एकत्र जे येत आहोत जे कोणी आपण पण आपण आपल्यामधून पण येऊ शकतो आणि येऊ शकतो म्हणजे मी तिकिटासाठी नाही बोलत आहे मतदानासाठी सांगतोय कारण ही लढाई नुसतं आमची नाही आहे नुसतं निवडणुकीच्या नाही आहे आणि मी परत एकदा सांगेन केंद्रात सरकार कोण बनवेल कसं बनवेल हा फार नंतरचा विचार आहे महाराष्ट्र म्हणून आपण विचार करायला पाहिजे ते गल्ली ते दिल्ली मतदान करताना जे कोणी आपले उमेदवार असतील जे जिंकून येतील तर कोण जिंकलं पाहिजे तर महाराष्ट्राचा आवाज बुलंद कोण करेल ह्याच्यावर आपण विचार केला पाहिजे कारण दिल्लीच्या हातात जर सगळं काही दिलं तर पहा चंद्रपूर लोकसभा असेल किंवा पुणे लोकसभा असेल एक वर्ष आता लोकसभेत आवाजच नाही आणि म्हणून तिकडचे विषय इतर लोक मांडू शकतात की नाही मला माहित नाही पण तिकडचं स्थानिक खासदार नाही परिषद झालेली आहे उद्याचा निकाल एक महत्वाचा ठरेल पण जसं मी सांगितलं की स्वतःची बदनामी अध्यक्ष तरुण घेतील की महाराष्ट्र हिताचा निर्णय देतील हा दे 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 एक महत्वाचा इथे आपल्या सोबत आहोत ते पुढे मी बोलत जाईल शेवटचा प्रश्न की आदित्य ठाकरे यांच्यामुळे वर्ष गेला त्यांच्या यांच्यावर महाराष्ट्रामध्ये आता आमच्यावर आठ वर्ष राहून त्यांना आठवलं किती निर्लज्जपणा बघा आणि हेच मी सांगतोय की त्या दिवशी पण मी बघत होतो ते जे क्वेश्चनिंग चाललेलं एवढं खोटी बोलणारी ही व्यक्ती अशी लोक हे एकत्र तिथे गेलेत याचा आनंद की आता सत्य बोलणारे लोक आमच्यासोबत राहतील पण आरशात तरी कसे लोक पाहतात एवढं खोटं बोलून की एबी फॉर्म कोणी दिला माहिती नाही असं झालं माहिती नाही एवढ्या वर्षाचा सात वर्ष मागे मी दिलं असेल तर आमच्याबरोबर मग दोन हजार तेरा ते दोन हजार एकवीस का थांबला होता तुम्ही म्हणजे तुम्हाला सत्ता पाहिजे होती याच्यासाठीची लोक नुसतं स्वतःची हाव आणि स्वतःला सत्तेत बसायचं एवढ्यासाठीच ही लोक काम करतात महाराष्ट्रासाठी कधीही काम केलं नाही